नमस्कार. आज आपण व्हॉट्सॲपमधील एका नवीन सुविधेचा म्हणजे फीचरचा कसा वापर करता येईल याची माहिती घेणार आहोत. व्हॉट्सॲप व्हॉइस मेसेज ट्रान्स्क्रिप्ट ही एक नवीन सुविधा व्हॉट्सॲपमध्ये सुरू झालेली आहे. म्हणजे व्हॉट्सॲपमध्ये ऑडिओ फाईल किंवा क्लिपचे आता टेक्स्ट मजकुरात रूपांतर होणार आहे. ही एक नवीन सुविधा असून या सुविधेसाठी सध्या काही ठराविक भाषा उपलब्ध असून त्यामध्ये इंग्रजी भाषा उपलब्ध आहे. म्हणजे आपणास एखाद्या फक्त व्हॉट्सॲपमधील चॅट किंवा ग्रुपमध्ये चॅटमधील व्हॉइस रेकॉर्डिंगचा टूलचा वापर करून तयार केलेली एखादी इंग्रजी भाषेमधील ऑडिओ फाईल क्लिप आल्यास, पोस्ट झालेली असल्यास ती डाउनलोड करून त्यातील आवाजाचे टेक्स्ट मजकुरामध्ये रूपांतर करता येईल व तेथेच तो मजकूर पाहता व वाचता येईल. अर्थात प्रथम ही सुविधा ऑन करण्यासाठी सेटिंगमधील चॅट्स या ऑप्शनद्वारे हा ऑप्शन ऑन करावा लागेल व डाउनलोड होण्यास थोडा वेळ. अर्थातच व्हॉट्सॲप हे आपले लेटेस्ट अपडेट केलेले नसेल तर प्रथम अपडेट करून घ्यावे लागेल, त्यासाठी जरूर प्रयत्न करा. आणि सध्या इंग्रजी ऑडिओ क्लिपचे टेक्स्टमधील रूपांतर जरूर वाचा आणि पहा. आता उदाहरणार्थादाखल इंग्रजीमध्ये तयार केलेली ऑडिओ फाईल आणि त्यातील आवाजाचे मजकुरात केलेले रूपांतर तुम्हाला नमुन्यासाठी खाली दाखवत आहे. म्हणजे थोडक्यात तुम्हाला व्हॉट्सॲपच्या एका चॅटमध्ये कुणीतरी व्हॉट्सॲप चॅटमधूनच इंग्रजी भाषेमध्ये, सध्या इंग्रजीच भाषा फक्त अवेलेबल आहे, त्यामध्ये ऑडिओ रेकॉर्डिंग करून पाठवले तर ट्रान्स्क्रिप्ट या ऑप्शन ऑन करून तुम्ही त्याचे मजकुरात रूपांतर वाचू शकता. आता ते कसे करायचे ते आपण पाहत आहोत. आता व्हॉट्सॲपमधील सर्वात मेन पेजवरील वरील उजव्या बाजूच्या तीन डॉटवर क्लिक करून मी व्हॉट्सॲप सेटिंग या सेटिंग यावर क्लिक करून हे सेटिंग ओपन केलेले आहे. त्यामध्ये तुम्हाला अकाउंट, प्रायव्हसी, अवतार, लिस्ट, चॅट्स असे वेगवेगळे ऑप्शन दिसत आहेत. त्यातील चॅट्स या ऑप्शनवर मी क्लिक करत आहे. त्यामध्ये थीम, वॉलपेपर आणि सगळ्यात खाली खालच्या बाजूला मध्ये व्हॉइस मेसेज ट्रान्स्क्रिप्ट हा ऑप्शन दिसत आहे. सध्या मी तो ऑप्शन ऑन केलेला आहे, परंतु तुम्हाला तो ऑन करून घ्यावा लागेल आणि खाली ट्रान्स्क्रिप्ट लँग्वेज आहे ती सिलेक्ट करावी लागेल. व्हॉइस मेसेज ऑन केल्यानंतर चूज लँग्वेज असे विचारले जाईल आणि त्यामध्ये खाली इंग्ल इंग्लिश, इस्पॅनॉल, पोर्तुगीज अशा चार भाषा सध्या उपलब्ध दिसत आहेत. भविष्यात दुसऱ्या आणखीन काही भाषा त्यात ॲड होतील. आता मी इंग्लिश या भाषेवर क्लिक करत आहे आणि इंग्लिश भाषा सिलेक्ट करत आहे. सिलेक्ट करताना सेटअप नऊ एकशे छत्तीस एम बी एवढी जागा आपल्याला सेटअप करून घ्यावी लागेल. त्यावर मी क्लिक करत आहे. ही सेटअप होताना डाउनलोडिंग असं आपल्याला खाली व्हॉइस मेसेजच्या तिथं दिसत आहे. ते होईस तोपर्यंत आपल्याला थांबावं लागेल हे लक्षात ठेवावे. आता डाउनलोड पूर्ण झालेलं आहे आणि रीड न्यू व्हॉइस मेसेजेस असा मेसेजही खाली आलेला आहे. म्हणजे आता आपले ट्रान्स्क्रिप्ट हे फंक्शन अनेबल झालेलं असून आपल्याला ते उपयोगी पडेल. ही सुविधा किंवा फीचर नीट कळावे म्हणून मी उदाहरण दाखल एक नवीन व्हॉस व्हॉइस मेसेज अगदी छोटासा तयार करत आहे. त्यासाठी चॅटमधल्या उजव्या बाजूच्या माईकवर क्लिक करून बोट दाबून होल्ड करून ठेवत आहे. Hello, how are you? You have seen and read the new feature in WhatsApp. आणि मी ते बोट सोडून देत आहे, म्हणजे ऑडि रेकॉर्ड केलेला ऑडिओ तुम्हाला खाली दिसायला लागेल. आता हा ऑडिओ तुम्हाला रेकॉर्ड झालेला दिसत आहे. त्याच्यावर मी बोटाने होल्ड करून क्लिक करत आहे आणि वरच्या तीन डॉट्सवर क्लिक केले असता तिथं ट्रान्स्क्रिप्ट हा ऑप्शन आपणाला दिसत आहे. त्याच्यावर मी क्लिक केली असता खाली तुम्हाला ट्रान्स्क्रिप्ट झालेलं दिसेल. Hello, how are you? You have seen and read the new feature in WhatsApp. थोडक्यात व्हॉट्सॲपमधल्या चॅटमधील ऑडिओ रेकॉर्डिंग टूल वापर करून जर एखादी इंग्रजी भाषेमधील व्हॉइस क्लिप किंवा ऑडिओ क्लिप तुमच्याकडे आली तर त्यावर क्लिक करून आणि ट्रान्स्क्रिप्ट ऑप्शन ऑन केल्यानंतर तुम्हाला त्याचे असे भाषांतर रूपांतर झालेले दिसेल. धन्यवाद. स्मार्टफोन आणि व्हॉट्सॲपमधील नवीन नवीन फीचर्स, सुविधा पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असा एखादा व्हिडिओ मी अपलोड केला माझ्या यूट्यूब चॅनलला की त्याचं नोटिफिकेशन आपल्याला मिळेल. परत एकदा धन्यवाद.